तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होणार आहे प्रत्येक भारतीय नागरिकांसाठी. त्यासाठी काय करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जी काय अपडेट असेल ती पूर्णपणे व्यवस्थितरित्या आणि सुटसुटीत पद्धतीने, सोप्या पद्धतीने तुम्हाला समजून जाईल. त्यासाठी काय करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला जर नवीन असाल, चॅनलवरती लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जी काही भारत सरकारची योजना असेल किंवा महाराष्ट्र शासनाची कोणती योजना असेल, सगळ्यात अगोदर अधिकृत माहिती जर तुमच्यापर्यंत पोहोचवायची असेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या मराठी माणसाचं चॅनल आहे, कुठली फेक आणि फालतू बातमी देणार नाही याची मी ग्वाही तुम्हाला देतो. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, कुठलीही फेक बातमी आपण देत नाही. जी काय अधिकृतपणे माहिती येते तीच आपण तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. त्यामुळे काय करायचं आहे, चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. मराठी माणूसच मराठी माणसाला सपोर्ट करू शकतो. तुमचे आशीर्वाद आणि प्रेम माझ्यासोबत सदैव राहू द्या. मी तुमच्या सेवेत सदैव आहे. तर pan card two point O जसं लॉन्च झालं आहे, तुम्हाला माहीतच आहे, भारत सरकारने pan card two point O launch केलेलं आहे. त्याच बाबतीत आपण पाहणार आहोत, तुमच्याकडे कोणतं पॅन कार्ड असल्यावर तुम्हाला दहा हजार रुपये पर्यंतचा दंड देखील भरावा लागू शकतो. त्याबद्दल तुम्ही थंबनेल पाहून तुम्हाला कळालंच असेल काय आपण डिस्कस करणार आहोत ते. भारताचे डिजिटल क्रांतीच्या दृष्टिकोनातून आणखी एक पाऊल, बरोबर. तर केंद्र सरकारकडून नुकतेच pan pan two point O प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे, बरोबर. या योजनेअंतर्गत नागरिकांना नवीन क्यू आर कोड असलेले पॅन कार्ड जारी केले जाणार आहे. म्हणजे जे नवीन पी पॅन कार्ड येणार आहे त्यावरती क्यू आर कोड असणार आहे, लक्षात घ्या. आणि ते पॅन कार्ड प्रत्येक नागरिकाला देण्यात येणार आहे. पॅन टू पॉईंट ओचा उद्देश पॅन कार्डशी संबंधित घोटाळे थांबवणे हा आहे. म्हणजेच काय आहे, पॅन कार्ड पहिले डिजिटल नव्हतं. जे आता तुमच्याकडे पॅन कार्ड आहे ते डिजिटल नाही आहे आणि जे पॅन टू पॉईंट ओ येणार आहे ते डिजिटल असणार आहे. त्या त्यामुळे पॅन कार्डचे जे काही घोटाळे असतात त्याच्या संबंधित ते होणार काय होणार आहेत कमी करण्यासाठी हे भारत सरकारने हे पॅन कार्ड लॉन्च केलेलं आहे. सोबतच पॅन जारी करणारी यंत्रणा आधुनिक करण्यासाठी आधुनिक करण्यासाठी केले जात आहे. यासाठी navin pan card जारी केल्यामुळे डुप्लिकेट पॅन कार्ड ओळखण्यास मदत होणार आहे. पॅन टू पॉईंट ओ जारी केल्या झाल्यानंतर ज्यांच्याकडे डुप्लिकेट पॅन कार्ड आहे असे आढळून येईल त्यांना मोठा दंड भरावा लागेल. लक्षात घ्या, हे पॅन कार्ड जारी केल्यानंतर प्रत्येक नागरिकाला दिल्या दिल्यानंतर कोणाकडे डुप्लिकेट पॅन कार्ड आहे ते ओळख ओळखण्यास मदत होणार आहे ह्या आधुनिक यंत्रणामुळं. आणि ज्यांच्याकडे ब डुप्लिकेट पॅन कार्ड असेल त्यांना दंड देखील भरावा लागणार आहे, लक्षात घ्या.
डुप्लिकेट पॅन कार्ड म्हणजे काय असते? प्रा प्राप्तिकर कायदा एकोणीसशे एकसष्टच्या तरतुदीनुसार एक व्यक्ती फक्त एकच पॅन कार्ड ठेवू शकते, बरोबर आहे. एक व्यक्ती फक्त एकच पॅन कार्ड ठेवू शकते. एखाद्या व्यक्तीकडे एकपेक्षा जास्त पॅन कार्ड असल्यास त्याला ते संबंधित अधि अधिकाऱ्याच्या ज्युरिस्डिक्शनल असेसिंग ऑफिसर यांच्या निदर्शनास आणून द्यावे लागेल. म्हणजे जे संबंधित अधिकारी असेल, एक एखाद्या व्यक्तीकडे जर एकापेक्षा जास्त पॅन कार्ड असेल तर त्याला संबंधित अधिकारी म्हणजे जे ज्युरिस्डिक्शनल असेसिंग ऑफिसर असतात त्यांच्या निदर्शनास आणून द्यावे लागेल की माझ्याकडे दोन पॅन कार्ड आहेत. तसेच अतिरिक्त पॅन कार्ड निष्क्रिय करावे लागेल. जे त्यांच्याकडे अतिरिक्त पॅन कार्ड आहे ते तुम काय करावं लागणार आहे, त्यांना निष्क्रिय करावं लागणार आहे. दोन पॅन कार्ड असलेल्या लोकांनी तसे न केल्यास आणि दुसरे पॅन कार्ड विभागाच्या निदर्शनास आले तर तर अशा लोकांना दंड देखील भरावा लागू शकतो. म्हणजेच काय, ज्या व्यक्तीकडे दोन पॅन कार्ड आहेत आणि ते जर विभागाच्या निदर्शनास आलं की ह्या व्यक्तीकडे दुसरे पॅन कार्ड आहे तर अशा व्यक्तीला दंड देखील भरावा लागू शकतो, लक्षात घ्या. वित्त मंत्रालयाने निवेदनामध्ये असे म्हटले आहे की पॅन टू पॉईंट ओच्या माध्यमातून डुप्लिकेट पॅन ओळखण्यासाठी चांगल्या प्रकारे तंत्रज्ञान वापरले जाईल. म्हणजेच काय, जे पॅन टू पॉईंट ओ आहे याच्या माध्यमातून डुप्लिकेट पॅन ओळखण्यासाठी चांगले तंत्रज्ञान वापरले जाईल आणि डुप्लिकेट पॅन कार्ड आहे ते कमी क त्याचे घोटाळे कमी करण्यासाठी हे तंत्रज्ञान वापरले जाणार आहे. यामुळे एका व्यक्तीकडे एकापेक्षा जास्त पॅन कार्ड असण्याचे प्रमाण कमी होईल, लक्षात घ्या. यामुळे काय होणार आहे, एका व्य व्यक्तीकडे एखाद्या एकापेक्षा जास्त जे पॅन पॅन कार्ड आहेत त्याचे असणे प प्रमाण कमी हो कमी होणार आहे. म्हणजेच डुप्लिकेट पॅन पूर्णपणे काढून टाकण्याचा हा सरकारचा उद्देश आहे. तुम्हाला समजलंच असेल की पॅन टू पॉईंट ओ कशासाठी लॉन्च केलेला आहे भारत सरकारने, की जे डुप्लिकेट पॅन क आहेत पॅन कार्ड आहेत त्यांची जी डुप्लिकेट असल्यामुळे जे काही घोटाळे असतात ते कमी करण्यासाठी ही सरकारचा उद्देश आहे की हे घोटाळे कमी करण्यासाठी navin pan card to PAN two point O launch केलेलं आहे, लक्षात घ्या. त्यानंतर आहे डुप्लिकेट पॅन कार्ड धारकास होणार दहा हजार रुपयांचा दंड. जर एखाद्या व्यक्तीकडे आयकर विभागाला त्याच्या डुप्लिकेट पॅन कार्डबद्दल माहिती दिली नाही तर आयकर कायद्याच्या कलम दोनशे बहात्तर बी अंतर्गत प्राप्तिकर विभागाकडून दहा हजार रुपयापर्यंतचा दंड आकारला जाईल. अशा परिस्थितीत जर तुमच्याकडे डुप्लिकेट पॅन कार्ड असेल तर तुम्ही ते पॅन कार्ड सबमिट करण्यासाठी एन एस डी एल सारख्या पॅन सेवा देणाऱ्या कंपन्यांकडे आवश्यक फॉर्म दाखल करू शकता. डुप्लिकेट पॅन कार्ड सबमिट करण्या अगोदर तुमचे वैध पॅन कार्ड तुमच्या आधारशी लिंक केले आहे का याची नक्की पडताळणी करावी. म्हणजेच काय, तुमचे जे डुप्लिकेट पॅन कार्ड आहे तुम्ही ते सबमिट करायचं आहे आणि ते निष्क्रिय करायचं आहे, जेणेकरून तुम्ही जे पॅन टू पॉईंट ओ आहे ते तुम्हाला कोणताही दंड आकारला जाणार नाही आणि कोणताही दंड तुम्हाला भरावा लागणार नाही. त्यासाठी काय करायचं आहे, तुमचं जुनं पॅन आहे ते काय करायचं तुम्हाला, किंवा जे डुप्लिकेट पॅन कार्ड असेल तुमच्याकडे त्याचे जे काय आहे निष्क्रिय करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डुप्लिकेट पॅन कार्ड सबमिट करण्या अगोदर तुमचे वैध पॅन कार्ड तुमच्या आधारशी लिंक आहे की केले आहे का याची निष्क्रिय पडताळणी करावी, नक्की पडताळणी करावी. म्हणजेच काय, तुमचे जे वैध पॅन कार्ड येणार आहे ते तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे का त्याच्या अगोदर पडताळणी करा तुम्ही आणि नंतरच जे तुमचं जे डुप्लिकेट पॅन कार्ड आहे ते तुम्ही काय करा, हे करा, निष्क्रिय करा, ओके, किंवा सबमिट करा. तर अशा प्रकारे तुम्ही ही करू शकता. पण तुमचे जे आधार कार्ड आहे त्याला तुमचं पॅन कार्ड लिंक आहे का ह्याची पडताळणी करूनच तुम्ही अशा प्रकारे ही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे दहा हजार रुपयाचा दंड तुम्हाला भरावा लागू शकतो. त्यामुळे काय करायचं आहे तुम्हाला, कुठलंही डुप्लिकेट पॅन असेल वगैरे तर तुम्हाला ते निष्क्रिय करायचं आहे. कारण एका व्यक्तीकडे भारत सरकारच्या नियमानुसार एका व्यक्तीकडे एकच पॅन कार्ड असणे गरजेचे आहे. त्यासाठी पॅन टू पॉईंट ओ Bharat सरकारने लॉन्च केलं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सगळी तुमची जी डिजिटल आहे माहिती ती तो डिजिटल दृष्टिकोनातून ती माहिती स्टोअर होणार आहे. आणि आपल्या जो पॅन कार्ड आहे त्यावरती काय येणार आहे, क्यू आर कोड येणार आहे. जसं आधार कार्डवरती असतं ना क्यू आर कोड, तसा क्यू आर कोड कोड येणार आहे, लक्षात घ्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि नवीन असाल लगेच सबस्क्राईब करून घ्या. अशीच नवनवीन माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून जा. मराठी माणसाचा चॅनल आहे, सपोर्ट करा. तुमचे आशीर्वाद आणि प्रेम सदैव सोबत राहू द्या. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.